जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, विषय असा आहे की आता पहा, मी आता नवीन सुरुवात करत आहे. हिंदी जे ब्लॉग येत होते माझे या चॅनलवर, ते मी आता बंद करणार आहे आणि इथून पुढे मराठी ब्लॉग काढणार आहे. कारण पहा, तुम्हाला काय सांगू आता, जेवढे जेवढे ब्लॉग काढले मी एकही व्हायरल नाही झाला. काय सांगू तुम्हाला आता, जवळपास 150 ब्लॉग काढले आणि 1-1.5 वर्ष घातलं त्याच्यात, पण जवळपास 200 व्ह्यू हायेस्ट आहेत माझे, 200-300 असेच येतं. या कोणत्याला 47, कोणत्याला 50 असेच येतं. मग म्हणलं बा चला मराठीत ट्राय करू, कारण की आपली माणसंच आपल्याला सपोर्ट करतील. आणि लय नाही, आपल्याला कमीत कमी 1-2 लाख व्ह्यूजपर्यंत जायचं आहे भविष्यात. म्हणून काय आपली मराठी लोकसंख्या तशी आहेच आणि तुम्ही मदत करसाल असं मला वाटतेच. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा.